भारतीय संस्कृती, परंपरा या खूप प्राचीन आहेत. पुरातन काळापासून सुरू असलेल्या परंपरा आजच्या काळातही तितक्याच भाविकतेने अनुसरल्या जातात. आपापल्या श्रद्धेनुसार भाविक देवतांना भजत असतात. त्यांचे नामस्मरण, आराधना, उपासना करतात. कोट्यवधी भाविक असलेल्या देशात शेकडो मंदिरं आढळतात. दररोज या मंदिरात न चुकता पूजा अर्चा होत असते. भारताप्रमाणे शेजारील देशातही अनेक अद्भुत प्राचीन मंदिरं असून जागतिक पातळीवरील भाविक, श्रद्धाळू किंवा पर्यटक अगदी आवर्जून त्या मंदिरांना भेटी देतात. यातील प्रत्येकजण भाविक असतोच असे नाही, परंतु प्राचीनता, स्थापत्यशास्त्र, महिमा ऐकून अनेकजण मंदिरांना भेटी देतात. भारताच्या शेजारी असलेला आणि कधीकाळी भारताचाच एक भाग असल्याची मान्यता असलेला नेपाळमध्येही अनेक प्राचीन मंदिरे, बौद्ध स्तूप आढळून येतात. पैकी पशुपतीनाथाचे मंदिर तर जगप्रसिद्ध आहे. आत्ताच्या घडीला नेपाळ आणि भारत या दोन्ही देशांमध्ये तणावाची परिस्थिती असली तरी दोन्ही देशांचे संबंध युगांपासूनचे आहेत. नेपाळमधील अनेक भाविक भारतातील मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. भारतातूनही अनेक जण नेपाळमधील मंदिरे पाहण्यासाठी जातात. नेपाळमध्ये श्री विष्णूंचे असेच एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचे गूढ रहस्य अद्भुत आणि अचंबित करणारे आहे. कोणते आहे ते मंदिर जाणून घेऊया. काठमांडूमधील शेषशायी विष्णू. ज्या मंदिराबद्दल आपण माहिती घेणार आहोत ते मंदिर नेपाळची राजधानी काठमांडूपासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवपुरी पर्वतरांगामध्ये वसलेल्या तलहटी या गावात आहे. श्री विष्णू देवतेचे हे मंदिर आहे. या मंदिराचे नाव बुढानीकंठ बुढानीलकंठ आहे. येथील एका नेपाळी राजपरिवाराला एक शाप असल्याची मान्यता आहे. त्यामुळे राजपरिवारातील कोणताही सदस्य या मंदिरात दर्शनासाठी कधीही जात नाही. मात्र मंदिराच्या वैशिष्ट्यामुळे जगभरातील भाविक, पर्य पर्यटक येथे आवर्जून येत असतात. शेषनागावर निद्रावस्थेतील विष्णू. बुढानीलकंठ मंदिर हे एका नैसर्गिक तलावात बांधण्यात आले आहे. या मंदिरातील विष्णूंची मूर्ती भव्य आहे. अकरा नागांच्या शेषशय्येवर विराजमान ही मूर्ती रहस्यमय आहे. या मूर्तीची लांबी पाच मीटर असल्याचे सांगितले जाते. ज्या तलावात ही मूर्ती आढळून आली त्या तलावाची लांबी तेरा मीटर असल्याचे सांगितले जाते. शेषशय्येवरील श्री विष्णू एका पाय दुसऱ्या पायावर ठेवून निद्रावस्थेत आहेत. हे नाग अकरा श्री विष्णूंचे छत्र बनले आहेत. हरीसोबत हर देखील विराजमान. या मंदिरात श्रीहरी म्हणजे श्री विष्णूंसोबत महादेव शिवशंकर विराजमान आहेत. एका पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनावेळी विष बाहेर आले होते, तेव्हा सृष्टीच्या कल्याणासाठी महादेवांनी ते धारण केले. विषप्रभावामुळे महादेवांचा कंठ निळा पडला. विषामुळे जळजळ वाढली तेव्हा महादेव उत्तरेकडे गेले. तेथे एका पर्वतावर त्रिशूळाचा प्रहार केला. त्रिशूळाच्या प्रहारानंतर तेथे पाण्याचा स्रोत उत्पन्न झाला. त्या तलावातील पाणी पिऊन घशातील जळजळ थांबवण्याचा प्रयत्न महादेवांनी केला.
तोच हा तलाव असून आता हा भाग गोसाईकुंड नावाने ओळखला जातो. या तलावात असलेल्या श्री विष्णूंची मूर्ती एका शेतकऱ्याला मिळाली होती. ऑगस्ट महिन्यात मोठा उत्सव. गोसाईकुंडात असलेल्या या बुढानीलकंठ मंदिराचा वार्षिकोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा उत्सव ऑगस्ट महिन्यात साजरा होतो. या शिवउत्सवावेळी तलावात महादेव शिवशंकराची प्रतिमा दिसते असा दावा या भागातील स्थानिक आणि भाविकांकडे केला जातो. या उत्सवाला केवळ नेपाळ, भारतातून नाही तर जगभरात जगभरातील भाविक, पर्यटक या मंदिरात हजेरी लावतात. मात्र यंदा कोरोना संकटामुळे हा उत्सव साध्या पद्धतीने साजरा केला जाण्याची शक्यता वर्तवली आहे. येथील एका राजपरिवाराला एक शाप असल्याने सांगितले जाते. या राजपरिवारातील कोणत्याही सदस्याने बुढानीलकंठ मंदिरातील स्थापना असलेल्या श्री विष्णूंच्या मूर्तीचे दर्शन घेतले तर त्याचा मृत्यू होतो असा शाप असल्याचा दावा केला जातो. त्यामुळे या या राजपरिवारातील कोणताही सदस्य या मंदिरात जात नाही. मात्र या मंदिरातील मूर्तीची एक हुबेहूब प्रतिकृती निर्माण करून एका मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. प्रति बुढानीलकंठ मंदिरात राजपरिवार दर्शन घेण्यासाठी जातो.